नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणाचा तपास सीआयडी तपास सुरू केला आहे. Valmik Karad याला पंधरा दिवसाची सीआयडी कोठडी मिळाली आहे, तर विष्णू चाटे याचीही चौकशी सुरू झाली आहे. दरम्यान कोठडीमध्ये असलेल्या विष्णू चाटे याने काल पोलिसांजवळ मोठी कबुली दिली आहे. पवनचक्की कंपनीला दोन कोटी खंडणी मागितल्याप्रकरणी चाटे यांनी कबुली दिली आहे. यामुळे आता Valmik Karad याच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. Valmik Karad याने पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांसोबत फोनवर संभाषण केले होते, अशी कबुली विष्णू चाटे यांनी चौकशीत दिली आहे. विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिल्याचा आरोप केल्याचे तक्रारीमध्ये म्हटले होते. दरम्यान आता विष्णू चाटेने याबाबत कबुली दिली आहे. याबाबतचा अहवाल सीआयडीने न्यायालयात अहवाल सादर केला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Valmik Karad याने पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केले. त्याच दिवशी रात्री न्यायालयाने त्याला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. पहिले दोन दिवस कराड याने जेवण घेण्यास नकार दिला. अधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर त्याने जेवण केले. दरम्यान आता सीआयडी अधिकाऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अन्य आरोपींना शोधण्यासाठी पथके तयार केली आहे. राज्या शेजारी असणाऱ्या रोजात ही पथके पाठवण्यात आली आहे. आरोपीजवळ मोबाईल नसल्यामुळे शोधण्यात अडचणी येत आहेत. बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना खासदार कोल्हे म्हणाले, देशमुख यांच्या हत्या हत्या प्रकरणावर लोकांचा रोष आहे, लक्षात घेतला पाहिजे. वाईट पद्धतीने हत्या झाली आहे. या घटनेत कोणालाही पाठीशी न घालता दूध का दूध पाणी का पाणी झाले पाहिजे. एखाद्या मन मंत्र्यामुळे चौकशीला अडथळा येत असेल तर त्या दृष्टीने योग्य ती पाऊल उचलली पाहिजेत, असे खासदार अमोल कोल्हे म्हणाले. निष्पक्ष चौकशी होईल अशी अपेक्षा आहे. पोलीस ठाण्यात बेड का आले आहेत याची चौकशी केली पाहिजे. गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट बाबत मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायला हवे, असं कोल्हे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.